मच्छर.
आडसारखी.
कुठं कोण दिसते? ते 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 ती पोरगी नाही का? ते अंगी अशी बघत राहते आणि अशी बघते आणि असं टच करते आणि असं बघत कॅमेरातच बघत.
इथं कमेंट येतात मग ते वाचते इथं कमेंट.
हम्म. आपल्याला असं कोणी बघत. दुसरं चॅनल कोणचा घेतला तुम्ही? दुसरा कोणता तरी घ्या. हं? आपल्याला दिसतात का माणसं? मग
वाचायला येतं फक्त.
बघा बरं तुमच्या ह्याच्यात.
इथे झिरो दिसतोय का पहिला?
हां.
कोणी बघायला लागलं ना की तिथं एक दिसतो आपल्याला मग.
होय.
हम्म.
नाही, जोरात दिसतंय. तुम्ही बघताय बाई. नाही ना, अजून बघते. हा, एक दिसला.
कोणतरी नाही.
दिसला के.
<laughs> हाय, कोण आहे?
हं.
त्यांना मराठी समजतंय का नाही काय माहिती.
मग ते मराठी समजतं का नाही? ते तुम्ही ऑन केलं म्हणून दिसलं तसं.
नाही हो.
नाही का? दोन झाले.
आपली ओळख सांगा. 8. आपले फॅन वाढलेत आता. 14. हो. आलो हा. पकडाच फोन आता.
काय नका पकडू बाई.
एक 2 मिनटं वेट करा, मी आलो, थांबा.
झाली झाली परत.
काय देऊ? काय सांगा पटकन, जायचं खेळायला. घ्या या. फोन चालू होता एक. कोणता? बरं. 220. हं? 230. ग्लास देऊ का? मॅचच आहे का? तिथं का जाता बसतात बरोबर. असंच. जोरात केलं बसतात माणूस, कोणी बसतात. स्टीम घे का जाता नाही? बरं, नाही काय टाकलं का?
सात.
220 आणि 20, 40 आणि 50, 250 रुपये. वाटाणा देऊ का शेव देऊ का डाळ देऊ?
चला की.
हम्म. हम्म.
असं तर कोण कोणचे ना आलेत. मोठा हे धरा.
किचा हो. ऐसे गलत नहीं लिखते बच्चे. असं चुकीचं नाही लिहायचं काही.
कोण लिहिलंय?
नाही, तेच मूर्ख असेल कोणीतरी.
काय लिहिलंय? काय लिहिलंय?
सांगतो. बोला काहीतरी.
मच्छर आला, मच्छर.
कसलं गोळ्या खाते?
पावडर खाते. सरबत प्यायचंय, सरबत. मच्छर झालं.
हम्म.
हम्म. चाललं. लय गोड लागतंय.
Rupees 270 received on PhonePe.
दोन सत्तर आले आबा.
ते स्पीकरच वाजत नाही का मला सकाळपासून.
त्याला रेंज नसेल. आबा, 270 आले. हा.
आवाजासाठी बसलोय.
काय नाव आलं बरं काय माहिती, एक मिनिट. स्क्रीनशॉट नाही आला का?
नाही पाठवला ते आवाज येतो ना रे मग.
किती सांगितलं होते सोडायला?
हा.
हां, हात धर फोन. 270च ना?
हा, 250 झालते ना मला.
हम्म. एक विमल ना? विमलचा डब्बा कुठे आहे हो?
हा.
तिथं होता की त्यो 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 समोर तुमच्या.
विमलाचा डब्बा कुठे आहे त्याचा?
येऊ का इथं खाली? इकडं.
वाचलं का नाही?
त्याला रेंज नसेल, फोन लावा अजून डायरेक्ट. चल बघू, ये इकडे.
मला हे प्यायचं राहिलं अजून.
ठीक आहे मग.
लई तोंड कसं तरी पडतं या.
हम्म?
थोडं प्यायलं चालतं का?
हम्म. नमस्कार, कसे आहात सर्व? कुठून आहात? आपली ओळख सांगा, आपलं नाव गाव सांगा. फक्त मराठी लोक या, हिंदी लोक नका येऊ. हिंदी आले तरी चालतील, पण आम्हाला मग हिंदी बोलायला लागेल.
हम्म.
मराठी माणूस पाहिजे आपल्याला.
आणि हिंदीचा असला तर?
ते पण बघतील, त्यांना मराठी कळलं तर पाहिजे का नको? कळलं पाहिजे ना.
हम्म.
लाईक केलंय कोणीतरी, धन्यवाद. कोणी लाईक केलंय? आपलं नाव सांगा भाऊ, धन्यवाद.
मराठी समजतंय का? ज्यांना समजत नाहीये त्यांनी टाईप करा खाली तिथं. समजत नाहीये बाबा. हे आमचं छोटंसं घर आहे, आमचं छोटंसं किचन आहे. आमचं घरच छोटं आहे, एकच घर आहे आमचं. एकाच घरात राहतो आम्ही. 15 जण बघतात आपल्याला. <laughs> दुखतंय पोटात? हं? सांग दुखत असेल तर मग जातो.
नाही आता.
इकडं बघ की वर त्यांच्याकडे पण. हां, छान छान. कोणी बोलत का नाही? कोणी कमेंट का करत नाही? आम्हाला जमत नाही, आम्ही पहिल्यांदा लाईव्ह आलो, आम्हाला माहीत नाही कसं तिथं कमेंट वाचताय. कोणाच्याच कमेंट कशा येत नाहीत. आम्हाला समजलं पाहिजे ना की तुम्हाला समजतंय का नाही भाषा आमची. तू पण बोल की.
<laughs> काय?
बहुतेक हे बंगाली दिसतात आपल्याला, ही बंगालची भाषा वाटते.
होय.
Big class mystery <laughs> काय? बिग क्लास मिस्ट्री काय नाव आहे? होय. <laughs>
<laughs>
आपका धर्म क्या है? अरे भाऊ, धर्म क्या पूछ रहे हो यार दोस्त? धर्म से क्या लेना देना है बताओ? क्या हमारी खुशी आपको अच्छी नहीं लग रही? हम खुश आपको अच्छे नहीं दिख रहे? क्या आप हमें खुश नहीं देखना चाहते हैं? फिर आप किसी भी धर्म के क्यों ना हो, हम भी आपको खुश देखना चाहते हैं, आप किसी भी धर्म के हो, है ना?
मुझे ज़्यादा बोलने नहीं आता है, इसलिए मैं बोलती नहीं.
हाँ. आपण ऑडियन्स सिलेक्ट करू, मराठी आहे का बघायला फक्त तिथं का नाही? नाही तर आम्हाला जास्त माहीत नाही भावांनो. Lighting, close, effect, mute, flip.
किचा हो, हे किचा होचं म्हणजे काय अर्थ आहे? किचा हो, किचा हो म्हणजे काय? कहा हो? अच्छा.
हम्म.
पुणे, पुणे. कहा हो साहेब तुम्ही? MH 29 Yavatmal Marathi कर. वा वा वा. थांब भाऊ, तुला आपण पिन मारून ठेवू वरच पिन. असे मराठी लोक आले पाहिजे. आमच्या मॅडमला एक तर जास्त हिंदी बोलायला येत नाही. त्या आमच्या मालकीन बाय आहेत. MH 29 Yavatmal. यवतमाळचं पासिंग आहे का MH 29? भाऊ, आमचं घर बघा, आमचं किचन बघा. आमचे मी आहे म्हणून आम्ही आमच्या घरी सुखरूप आहे. मी आहे म्हणून आम्ही आमच्या घरी सुखरूप आहे. नेटवर्क चालतं तिकडे. ॲड क्वेश्चन आन्सर. क्वेश्चन करायचा आर्मीवाल्यांचाच करू क्वेश्चन भाऊ. काय क्वेश्चन करावा सांगा तुम्ही. एक पण जण बघत नाही आता आपल्याला. आमची भांडी कशी चमकतेत बघा चकाचक. हे आमच्या बायकोचं किचन आहे.